शरणपूर रोडवर भर दिवसा घरफोडी करण्याचा प्रयत्न झाल्याची घटना घडली आहे. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की शरणपूर रोडवरील हॉटेल ट्वेंटी फर्स्ट सेंचुरीच्या मागे उत्कर्ष कॉलनी आहे. या कॉलनीमधील शांतिनिकेतन बिल्डिंगमध्ये संदीप नाटकर राहतात. त्यांच्या घराला कुलूप असताना चोरट्यांनी घर बंद असल्याची संधी साधत घराचा दरवाजा कशाच्या तरी साहाय्याने तोडला. हे करत असताना तेथे राहणाऱ्या महिला घराजवळ आल्या असता त्यांनी चोरट्यांना हटकले. तुम्हाला कोण हवे आहे असे त्यांना विचारले असता त्यांनी एका इसमाचे नाव घेतले. तो येथे राहत नसल्याचे महिलेने सांगताच या चोरट्यांनी सामानासह तेथून पळ काढला. महिलेच्या सतर्कतेमुळे सुदैवाने चोरी टळली. हा सर्व प्रकार सीसीटीव्हीमध्ये कैद झाला आहे. Dainik Bhramar, Nashik.